नमस्कार कास्थकार बांधवन माझी शेतीच्या नवीन व्हिडिओमध्ये आवथ उदयलाड सर्व कास्थकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत कास्तकार बांधवां आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे होता देशांतर्गत बाजारामध्ये एप्रिल महिन्यात किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार भाव सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल हे बाजरा किती वाढणार या ठिकाणी जर महत्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओज लाईक करा कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथे एकदा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत होतो तर बघा कास्ताकार बांधवां आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी सोयाबीनचा बाजार जर या महत्वाच्या प्रश्नाच आपल्यासारख्या सामान्य कास्ताकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल अचूक व सविस्तर उत्तर तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही कशी आहे देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे आणि या सर्वांचा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार सोयाबीनचा बाजारभाव व या तेजीमध्ये मग एप्रिल महिन्यात आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही तेव्हा महत्त्वाच्या प्रश्नांची चला आता जाणून घेऊया सविस्तर वाचूक उत्तरे जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही दहा डॉलर प्रतिभूशेस पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिभूशेषच्या दरम्यान आहे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात आपल्याला सोयाबीनच्या दरपातळीत कसल्याही प्रकारचा बदल दिसणार नाही म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात एप्रिल महिन्यात सोयाबीनची दरपातळी दहा डॉलर प्रतिभूल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रतिभूषेलच्या दरम्यान राहण्याची आहे शंभर टक्के शक्यता अशा परिस्थितीमध्ये मग जर आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा दर वाढणार नसेल तर काय देशांतर्गत बाजारात सोयाबीनची भावपातळी वधारू शकते तर लक्षात घ्या आंतरराष्ट्रीय बाजारामुळे देशातील सोयाबीनच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता जरी कमी असली तरी देखील आपल्याला एप्रिल महिन्यात सोयाबीनचा बाजारभाव हा वाढताना दिसणार एप्रिल महिन्याचा विचार केला तर एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनची विक्री देशांतर्गत बाजारामध्ये कमी होणार आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी जाणून घ्यावी लागेल की एप्रिल महिन्यामध्ये आपल्याला चीनकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन सोया तेल सोयाबीन याची आयात वाढताना दिसू शकते आता याच्यामुळं काय होऊ शकते की एप्रिल महिन्यात आपल्या देशांतर्गत बाजारामध्ये मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊ शकते ही तफावत सोयाबीनच्या भावाला आधार देऊ शकते आणि याच्यामुळं एप्रिल महिन्यात सोयाबीनचा जो बाजार भाव आहे तो दोनशे रुपयांनी सुधारू शकतो सध्याची जी भाव पाहते सदोतीसशे ते चार हजारा दरम्यान आहे हे सुधारून एकोणचाळीसशे ते बेचाळीसच्या दरम्यान पोहोचली तर आश्चर्य वाटायला नको अशा परिस्थितीमध्ये मला वाटते एक्केचाळीसशे बेचाळीस जर आपल्याला मिळत असेल तर इथं आपण कोणत्याही क्षणी एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा होईल फक्त जेव्हा विक्री कराल तेव्हा ओरिजिनल पावती घेऊन ठेवा ज्यामुळे भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दरपातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती मला वाटते व्हिडिओ आवडलाच असणार त्यामुळे लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल एकदा ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपण सतत मिळत राहतो तर कास्ताकार बांधवानं अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपल्या मित्र आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्ताकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार